तुमचा जीव खाल्ला का म्या?
हा.
पहिलं सांगा. हा?
होय म्हणा वहिनी, वहिनी होय म्हणा, आपली पार्टी.
हा? मी तुमचा जीव खाल्ला?
होय म्हणा.
तुम्ही पण
येणार करताय सगळी जण.
लाव फिव लागायच नाही का? का माझ्या बहिणीची अर्धा करायला चालू केली?
ए, विचारा त्यांना, म्या त्यांचं नाही जीव खाल्ला.
काय नाही खाल्ला? या दोघीच वाकून बेन लावते द्या वाका बेन हातरा नाव बोंब लागले तर काय? हा.
तुझा नाही पहिल्यांदा.
औ बहिणीची कडवडतोय आयलय. बहिणीला बी न तुला बी ते मुळीत बांधीन. मग चालू आहे बघा.
ए, काय झालं? जोर आलाय काय?
काय झालंय म्हणजे उगती कामं घेतली मला कळत नाही लवकर कामं करायचे.
हा? वहिनी, सांगताय का तुमच्या भावाला?
ते काय सांगायचे? नुसती पाठी घेऊन फिर तू.
कोण?
तू
मी केव्हा पाठी घेऊन फिरले?
मग पटापटा लाव लागायचं. किती जण बेन इसकाटत आहे? तू एक इसकाटती, ती एक चुन्या डबीवाला इसकाटतोय, ही एक वाकलेला इसकाटतोय. अरे किती जण बेन इसकाटताय आणि किती जण लावते ती? हे दोन लावते ती. ह्यांचं जीव खातला काय तुम्ही तिघ जण?
हा वहिनी, तुमचा जीव खाल्ला का म्या?
हा.
पहिलं सांगा. हा?
होय म्हणा वहिनी, वहिनी होय म्हणा, आपली पार्टी.
हा? मी तुमचा जीव खाल्ला?
होय म्हणा.
तुम्ही पण
येणार करताय सगळी जण.
लाव फिव लागायच नाही का? का माझ्या बहिणीची अर्धा करायला चालू केली?
ए, विचारा त्यांना, म्या त्यांचं नाही जीव खाल्ला.
काय नाही खाल्ला? या दोघीच वाकून बेन लावते ते. ती दोघं इसकाटते, ती तू इसकाटती, मीन बाया दोघं घांटतोय.
उभा राहून कुणाला पण येत नाही की वाकाला.
तुम्ही काय मजा लावली?
मग तिला मागाशीच म्हणलं होतं मी, तू हातार टाक, मी बुजवते किंवा हातरा जाते, तू टाक दे ना. मी तिला मागाशीच म्हणलं होतं.
आता बेन हातरा यादीच तू बुजव.
तुम्ही तसलं बोल ना. आणि वहिनी, तुम्ही काय म्हणला? जीव खाल्ला म्हणला. तुम्ही आधी काय काय केलं मला सांगा. की पाठी टाकायची राहून द्या. हा.
काय गरज का वहिनीने काय
म्या काय केलं सांगा. तुमचा भाव लय साधू काय काय गुन्हा आहे का लय भाव?
ती काय खांडत बसला होता.
कशाचा खांडात बसतोय भाव? हा?
उभी आहे ना इकडे.
होय.
कशाचा खांडत बसतोय? आई ती टिपरी घेऊन फिरते पाठीत.
आवा, तुमचा भाव दिसाय दिसतोय नुसतं गॉगल मिटके आहे तुमचा भाव.
हा. आणि तू कसले?
हा. वर तोंड करून बोलताय नुसतं. तिकडे या.
आणि तुझा भाव तिकडं ते वक्त ते काम सोडलं नुसतं ख्या ख्या करतय ते वक्त.
आणि माझा भाव काम करत नाही, तुमचा भाव लय काम करून डसका लावतोय या.
हा. बघ की ते वक्ती घामानं नुसता डबाबलाय, त्याला चालाय देखील नाही, एवढा अंगातनं पाणी पडायला लागलंय.
आ? आणि हिथं ही भाऊजाई काय करते या?
हे काय करत नाही, ही टिपरी उधळतीये.
उधळते काय? इथं काय भंडारा उधळायचा काय तिला?
जास्त
लावलेले ती मागं फेकायला लागली, म्हणजे भंडारा उधळती नाही तर काय करते ते?
लागला सांगायला. करणाऱ्याला कळतं की ए, ए, हातरलेलं टाकते काय कांदे
बघते बघते लावलेली ती मागं फेकते, म्हणजे ती किती काम करते, आगाव काम करते.
असलं असतं काय तिथं? वहिनीनं हातरलं या. एकतर वहिनी म्हणायला लागली जीव खाल्ला.
बहिणीचा जीव खाल्ला.
आता वहिनी
हे मागं अजून लावायचं राहिलं की असंच हे.
आ राहिलेच की मग.
हे मागलं इथलं राहिलंच की. आणि कोण लावायचं?
आमचा फादर येऊन लावायचा.
मदरला बोलव, मदरला काम होईल, फादरला व्हायचं नाही.
ए, फादरचं माझं नाव काढायचं नाही सांगते. इंग्लिश का दाखवीन.
मराठी बोलायचं जुळना आणि इंग्रजीच का दाखवायची आहे काय?
ए, नाटकं चालू केले ते का बसते का बसते या?
होय रे, होय रे, एकदा उदी घे.
कशाचा होय रे आणि का ग हाई काम होईना आणि का ग करतोय मधीच.
बोलाय कसं येतं?
हा.
चुरू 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 तसं करावं गे नुसतं.
ही टिपरी अशी टाकून जाताय काय ढोंब्यावर?
अव, तुम्हाला तुमच्या ढेरीनं काम करा येत नाही, सांगा की मला. हा.
आमच्या डेरीनं काय, चल मी एकला करतो, तुला येतंय खांडायला?
हा, काय?
हा, कुठं लागलीस पळायला?
काय बरोबर आहे वा.
औ.
माझं का मागं लागला या?
काय?
करू लागते ना तुम्हाला काम.
बेन काढ.
तुमची बोलते ती का कोण? कसं का बसते ती सगळी माझ्या पुढं?
कोण म्हणजे?
तुमचा भाऊ बोलतोय का तुमची बहीण बोलते का तुमची भाऊज बोलते? भेटते ती मला सगळी.
सगळी भेटते ते.
हा.
त्या काढायचंय काय बाई?
सगळी भेटते ती मला.
ते बघ, ते तिकंड कसा बोलतोय बघ.
हा. काय बोलताय तुम्ही?
आहे का?
हा. नाटकं लावली ती का सगळ्यांनी?
औ.
हा?
मजा करते काय लय तू?
मजा करताय काय?
उसा या रानात मजा करते काय? थांब थांब. हा, मजा करते काय लय?
कोणी मजा केली?
मग कशाला पळते?
कशाला पळते माझी?
थांब.
नाटकं करायला नाही देत असले मायापाशी, माझं कोण नाही म्हणून मजा करताय काय?
तुझा हे घे हाय त्यो.
आ? घे की तू हंडा घाल टकुऱ्यात. घे.
त्यो घे हाय बघ.
घे तू हंडा. तुमच्या अंगात तुम्ही माझ्या नादी लागू नका.
बराबर गेला बघ. मग काय करणार आहे तू?
हा, मला तेवढं सांगा वहिनी, नका जीव खाल्ला, तेवढं सांगा. तुमचा भाऊ लय साजू का इतके दिवस भांडतोय, एका दिवशी बोलला नाही भावाला. आ? माझ्या टकुरीत बेना घालताय काय? माझ्या टकुरीत बेना घालताय काय? येडा बागडा आहे म्हणून फायदा घेताय काय सगळीजण? होय.
येडं बागडं आहे काय?
आ?
पक पक घोडा आहे की.
अगं अगं, तो तर माझ्या साथ मला घेते की काय? ए, ए. तो पण कशी त्यांची साथ? अगं, तुझ्यासाठी काय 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 केलं आणि त्यांची साथ धरते काय सगळ्यांची?
ती माझी आहे ती व.
मी कुणाची लोकांची आहे काय?
मग
आ?
आता म्हणला की भेटूया आम्ही सगळे तुम्हाला.
ते डोंब्यावर कोणी बेणी टाकलेली ती गोळा करून आणा.
कसला कुळमट बोलून सांगू नका.
तिला सांगितलं, तुला नाही सांगितलं. तुझं तुझं काम कर, चल उरक.
सगळी तुमच्या इथे ना, नाही तर सगळ्याला वाकवी ना. माझं नाव दुसरं ठेवा तुम्ही. होय.
हा?
आ?
काय लावलंय?
देवी भाव हातीकच मोठा भाव आहे, हातानं मोळ्या टाकाय सोडून पायानं टाकते आता या.
पहिल्यांदाच ऐकले पायानं मुळी टाकायची.
हे अशी पायानं दाबत नसते ते काय?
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 काय पायानं मुळी दाबते ती काय?
मोळे नाही, हसवू नका मला.
मुळी दाबते ती पायानं.
हो तिकडं.
हा.
कोण मी बोलू नका म्हणले ना तुम्हाला?
तुला सांगितलेलं काम कर, बाकीचं फालतू बोल नको.
काय बोलू नको?
सरी धरून लावत चल चल ते.
मला तेवढं वहिनी सांगा, तुम्ही माझ्या बघले ना का भावाच्या बघले ना?
भावाच्या मना वहिनी सरळ.
वहिनी, वर तोंड करून सांगा मला.
न काय तिनं खाली एक तोंड करून सांगते काय तुला?
खाली केलं माणूस.
मग आता वाकाय लागतंय की.
वहिनी, वहिनी, सांगा बरोबर तोंड करून. आता राहिलं खाचं फिज लावायचं, सांगा.
काय सांगायचं?
आ? कुणाकडे आहे तुम्ही? आ? आता वहिनी बोला ना, आता अशी भेटते ती मला कसं आहे?
होय होय.
हा.
वाघ लागून गेला हो बाई.
हा.
कसा आवाज आता कसा आवाज निघला बाहेर?
भेला बघ. तू काय वाघ आहे काय?
हा.
का वाघी नाही?
वाघी नाही मी.
बायड्या, काय झालंय बायड्या?
बघा हे ही पाट्यानं टाकतील इथं बघा. बघा तुमचा भाऊ कसं आहे. आ?
काय रे लगा घालवाय लागलाय तुम्ही.
आहे का?
टाकाय नाही हो, पातळ टाकायचं पाट्यानं काय रागवून लागतंय का?
ही सारवाडी, ही सारवाडी बघा चालली सरीवरनं ही ना. आ? येताना वाडा आणलंय, हिथं आणलंय, ह्या इथं आणलंय आणि तिकडं गाईला टाकलंय. आली बघा घेऊन शिना एकदाची घरी. वाड ही आणलंय, इकडं टाकलंय, इकडं पण टाकलंय. गुरं लागली ती खायला हाय का. एकदाची म्हणलं टाकलं, टेन्शन गेलं. अजून धारा काढायच्या त्या. लोकांचं काम घेतलं म्हणजे काय लय असतंय व, नीटनीटकं खांडायचं, डोळं बघून शिना, डोळं हायतं का खराब झाले तर का. लागणीचं काम असतं, लय टेन्शन असतं या. सगळं नीटनीटका पाला काढायचा, डोळाना डोळा उघडा करायचा, मग खांडायचं, इसकटायचं, मग पुरायचं. आता पाक 6 वाजल्यावर मग सगळी म्हणायला लागली चला उद्या सकाळी लवकर येऊ. उद्या सकाळ जायचं आहे पाक 8 8:30 वाजता. तर सकाळच्या धारा गुरांची वैरणी होते त्या का इतक्या लवकर सांगा तुम्ही. तर काय सांगायचं नाही, सगळ्यांनीच लवकर यायचं आणि लवकर करून जायचं म्हणले. ते उक्त घेतलंय व घरी म्हणजे घरापासून जवळ आहे, काय तर सणासुदीला चार पैसे पण होत्याला म्हणलं चला घरी बसून तर काय वाढायचं आहे वितावा म्हणलं. म्हणून शिना गेली या. मस्त बोलत होतं कुचकही, पण नाही त्यांच्या नादी लागली, कारण की आपल्याला चार पैसे येत्यात आहे, जायचं आहे आता राख्या ही आले त्या म्हणल्यावर पैसा पाणी लागणार. म्हणून म्हणलं जरा त्रास होईल पण चला म्हणलं करूया. हसून खेळून राहण्याचा मस्त प्रयत्न करते व. पण कसं असतं, एखाद्याला सवय लागलेली असती, एखाद्याला रडवायची, कुचकं बोलायचं, घालून पाडून बोलायचं, मग माणूस काय होतं चिरडीला जातं आणि बोलतं. खरं हसून पण बघा तुम्ही, हसण्यात हसून राहण्यात किती आनंद आहे. कामाचा सुद्धा वैताग येत नाही किंवा कटाळ येत नाही. पण ही तर ह्यांची तोंड बघून किंवा ह्यांचं बोललेलं ऐकूनच ते कामाचा कटाळ येणार नाही, पण ह्यांचाच कटाळ येणार. कटाळा आला आणि काय झालं तर कुठं जायचं आहे, पळसाला पानं तीनच असते ती, पण कळत नाही व. आडदानपणा करायचं. त्यांना पण कोण नाही माझ्याशिवाय आणि मला पण कोण नाही त्यांच्याशिवाय, पण कळणाराची काम आहे ती ना, कळत नाही त्याला करायचं काय.